Audio Jungle.
असा स्वाद जो राहील याद. महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन.
नमस्कार, राजरंग कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, आज आपण चर्चा करणार आहोत विदर्भातल्या 10 लोकसभा मतदारसंघापैकी 11 तारखेला 7 लोकसभा मतदारसंघाचं मतदान आटोपलं. या मतदानाचा ट्रेंड कसा होता, कोणकोणते उमेदवार शर्यतीत होते, प्रमुख लढत कोणाची होती, नेमकं मतदारांना मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी आणि तिथे गेल्यानंतर काय त्यांच्या भावना होत्या, कशी लढत या 7 मतदारसंघात राहिलेली आहे, पुढे काय रिझल्ट याचे लागतील, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत लोकजागर न्यूजचे संपादक ॲडव्होकेट सुधाकर खुमकर.
नमस्कार.
खुमकर साहेब, पहिल्या टप्प्याचं मतदान 11 तारखेला आटोपलं. साधारणतः पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या 7 मतदारसंघामध्ये 116 उमेदवार रिंगणात होते. वर्धा, नागपूर, रामटेक, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम आणि चंद्रपूर या 7 लोकसभा मतदारसंघाचं प्रत्यक्ष मतदान आटोपलेलं आहे. अनेक लोकांना अपेक्षा होती, अनेकांना अपेक्षा नव्हती. कुठल्या पद्धतीचे मुद्दे अंडर करंट चालले, कोणत्या पद्धतीचा प्रचार वेगवेगळ्या मतदारसंघात केला गेला, शेवटी या सगळ्यांचा एक परमोच्च क्षण जो असतो तो मतदानाला जाईपर्यंतचा क्षण असतो. आतापर्यंत या 7 मतदारसंघात काय सुरू होईल, काय कसे रिझल्ट राहतील याची लोकांना अपेक्षा होती, पण आता लोकांना प्रत्यक्ष मतदान करून लोक घरी आलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अशी चर्चा झाली की आता या 7 मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात काय होणार आहे. 2014ची जर आपण परिस्थिती लक्षात घेतली, विदर्भातल्या 10ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे खासदार निवडून आले होते. आता प्रत्यक्षात या 10 झालेल्या 7 पैकी आणि जे 3 बाकी आहेत, अकोला, बुलढाणा, अमरावती, या 10ही मतदारसंघापैकी जर नुकसान झालंच तर नेमकं भाजपचं किती होईल, काँग्रेस आघाडीचा काय फायदा होईल, याच्या संबंध चर्चा रंगलेल्या आहेत. या चर्चेसोबत एक महत्त्वाचा विषय जो लोकांच्या चर्चेत आहे आणि लोकांच्या इंटरेस्टचा विषय आहे तो आहे विदर्भाची राजधानी जी आहे नागपूर, या नागपूर शहरातल्या लढतीचं नेमकं काय होणार आहे. साधारणतः मतदानाच्या 3-4 दिवस अगोदर असा एक विषय झाला. एक लातूरचे पत्रकार आहेत महारुद्र मंगनाळे, ते गेली एक महिना नागपूरमध्ये मुक्कामी होते आणि त्यांनी त्यांच्या निरीक्षणाच्या अंती काही मतं स्वतःची मांडली आणि ते एका मतावर ठाम आले की यावेळी नागपुरातून नितीन गडकरींचा पराभव अटळ आहे, फक्त ते किती हजार किती लाख मतांनी पडणार आहेत एवढंच बाकी आहे. ते आपण लोकजागर आपल्या पोर्टलला पण ती बातमी त्यांचं आर्टिकल घेतलं, एकदम हडकंप झाला.
न्यूज घेतली.
मला शेकडो फोन आले लोकांचे की असं कसं शक्य आहे. नितीन गडकरींची प्रतिमा एक विकास आणि नितीन गडकरी हे एकामेकाला पूरक अशी प्रतिमा आहे. त्यामुळे नागपुरातल्या अनेक बुद्धिवाद्यांना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आणि पत्रकारांना सुद्धा असं वाटत नाही, ते असं धाडस करत नाहीत की नितीन गडकरींचा पराभव होईल. पण एक पत्रकार ज्याच्या निरीक्षणाला काहीतरी मतं आहेत ते यासाठी आहेत की साधारणतः एका विधानसभा निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख लातूरमधून पराभूत होतील असं पहिलं भाकीत या महारुद्र मंगनाळे यांनी या पत्रकारांनी केलं होतं. त्याच्यामुळे त्यांना या नागपूरच्या भाकिताकडे म्हणून त्याच्याकडे विशेष म्हणून बघितलं जातं की त्यांनी तो अंदाज केला होता. तेव्हा तो अंदाज सगळ्यांनी खोटा ठरवला होता की असं शक्यच नाही, विलासराव देशमुखांचा पराभव होऊच शकत नाही. पण त्या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुखांचा पराभव झाला होता आणि जनता दलाचे शिवाजीराव कव्हेकर हे नवखे उमेदवार त्यावेळी विलासरावांना पराभूत करून निवडून आले होते. म्हणून नागपुरातून या चर्चेला विशेषतः अधिक लोक महत्त्व देत आहेत. नागपुरात जी लढाई आहे प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाचे नितीन गडकरी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे नानाभाऊ पटोले आणि BRSPचे ॲडव्होकेट सुरेश माने यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सागर डबरासे हे उमेदवार आहेत. परंतु प्रमुख लढत जी समजल्यात आतापर्यंत गेली आणि प्रत्यक्षात ती आहे त्या पद्धतीची, ते नितीन गडकरी आणि नाना पटोले यांची. आता प्रत्यक्ष मतदान काल आटोपलेलं आहे, तुम्हाला काय वाटते या संदर्भातलं, ज्या काही चर्चा कानावर आल्या, जे तुमचं काहीतरी संपर्क असतील त्या सगळ्यांच्या आधारावर?
आवारे साहेब, असं आहे, दोन विषय महत्त्वाचे आहेत. एक असा आहे की तुम्ही सांगितलं गडकरी साहेबांनी विकास खूप केला, ठीक आहे, पण विकास आणि निवडणूक याचा काहीही संबंध नाही.
या भारतीय लोकशाहीतल्या आपण अनेक उदाहरणं जर घेतले, आपण जास्त दूर न जाता आपण अकोला जिल्ह्यातलं जर उदाहरण घेतलं, विकास महर्षी म्हणून ज्यांच्या नावाच्या अगोदर पदवी लावल्या जात होती असे माजी मंत्री बाबासाहेब धाबेकर, ज्यांनी जिल्हा परिषदेच्या राजकारणापासून राज्याच्या मंत्रिमंडळात ज्यांना स्थान मिळालं, पण ते सुद्धा निवडणुकीत पराभूत झालेले आहेत.
हो,
विधानसभेतही पराभूत झाले, लोकसभेतही पराभूत झाले. म्हणून विकास आणि निवडणूक याचा काही संबंध असतेच असं नाही. हा एक भाग.
बरोबर. हो,
गडकरींनी विकास केला असेल नसेल तो त्यांचा मुद्दा आहे, परंतु मतांचं गणित काय आहे हे तिथं महत्त्वाचं आहे. आणि नागपूरमध्ये मुख्य लढत किती उमेदवार बाकी असले तरी मुख्य लढत ही आघाडीचे उमेदवार नानाभाऊ पटोले आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये झाली.
दोघांचीच आहे.
आणि या मतांचं आपण जर समीकरण पाहिलं तर नानाभाऊ पटोले यांच्याजवळ गठ्ठा मतं जास्त होते, परंतु गडकरींचं नेटवर्क तिथं चांगलं आहे, संघाची ती राजधानी आहे आणि सगळा संघ त्यांच्यासाठी कामाला लागलेला होता. पण नेमकं काय होते हे निकालातच दिसणार आहे. पण आपले जे पत्रकार आहेत त्यांनी जे विश्लेषण केलं त्या संदर्भातलं, अर्थात ते आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. ते महिनाभर तिथं मुक्कामी होते आणि म्हणून त्यांचा जर पराभव झाला गडकरी साहेबांचा तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. कारण एकतर भाजपवरचा लोकांचा विश्वास उडालेला आहे, नंबर एक. नंबर दोन, तिथं मतांचं, बहुजन मतांचं संख्या जी आहे ती मोठी आहे.
दलित आहे मतदार पण.
दलितांची, बहुजनांची आणि काँग्रेसचे मतदार आणि जातीच्या आलेखानुसार जरी पाहिलं तरी पटोले यांचं पारडं जड आहे. त्या
एक वरचा दिसणारा मुद्दा त्यात महत्त्वाचा असा आहे की नागपूर परिसर आणि नागपूर जिल्ह्यातल्या 11च्या 11 विधानसभा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत. गेली 3 टर्म नागपूर महापालिका ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, विधान परिषदेच्या सगळ्या जागा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत आणि कोट्यावधी अब्जोवधीची विकास कामं, मग ते नागपूर मेट्रो असेल, मिहानचा प्रकल्प असेल, वेगवेगळं असेल, याचा या सगळ्या हजारो करोडो यांचा मारा सतत नागपूरकरांवर भारतीय जनता पक्षाचाच आहे.
हो.
त्याच्यामुळे पहिल्यांदा जर कोणी हे अशा पद्धतीचं गणित मांडलं तर ते नाकारण्याची एकदम हिंमत यासाठी होते की हे सगळं याच्या विरोधात जाणार आहे. दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा की अनेक मित्रांशी मी नागपुरामध्ये बोललो, काही सामान्य माणसांशी पण बोललो, पण त्यांचं म्हणणं असं आहे की नागपुरात मेट्रो सुरू झाली, याच्यात सामान्य माणसाचा काय संबंध? नागपुरातले चांगल्या सडका ज्या आहेत, जे जे डांबराचे रोड होते ते खोदून तिथे सिमेंटचे रोड बांधले आणि रस्त्याच्या आजूबाजूला जी माणसं आहेत ती सगळी यासाठी विरोधात गेली. मुद्दे पहा, कोणते मुद्दे कसे विरोधात जातील, या सगळ्यांची घरं खाली झाली आणि रस्ता वर झाला, त्याच्यामुळे त्या घरात पाण्याची समस्या झाली, त्या घरांच्या किमती कमी झाल्या.
हो हो.
अशा अनेक मुद्दे, म्हणजे कोणत्या निवडणुकीत कोणता मुद्दा कसा कोणाच्या विरोधात जाईल हे सांगता येत नाही. आणि यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा अनेक असे सांगतात की काँग्रेसचं त्या परिसरामध्ये अजिबात संघटनात्मक काम नाही, पण नाना पटोलेंसाठी वेगवेगळे फॅक्टर इतके काम करतायत. पहिल्यांदा सामाजिक गणित स्वतः नितीन गडकरींनी मतदान करून आल्यानंतर सांगितलं की मी जातपात कधी मानत नाही, पण यावेळी पहिल्यांदा माझ्या विरोधामध्ये जातीपातीची गणितं खेळल्या गेली, जातीपातीचं हे राजकारण केलं गेलं, हे तोडायचं आहे मला, अशा पद्धतीची त्यांनी याचा अर्थ असा की नाना पटोलेंसाठी तिथला नाना पटोले ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात ते कुणब्यांमधले वेगवेगळे गट म्हणजे खैरे कुणबी, बावणे कुणबी असे वेगवेगळे गट सगळे एकत्रच झाले. आणि जे माणसं आरोप लावत होते काँग्रेसवर की हा नवका उमेदवार आहे, 15 दिवस झाले या मतदारसंघात आला आणि आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणावर ज्या पद्धतीने सत्ताधारी माणसांनी पैसा फेकला या निवडणुकीत, तसं जरी झालं नसलं तरी कार्यकर्ता जेव्हा एकदा ठरवतो, सामान्य माणूस जेव्हा एकदा ठरवतो तोच त्या पक्षाचा कार्यकर्ता बनतो, हे नागपूरच्या निवडणुकीतून आपल्या लक्षात आलं असेल. एक त्यासोबतच दुसरी महत्त्वाची निवडणूक रामटेकची झाली. रामटेकला कृपाल तुमाने हे सतत 2 वेळ तिथून शिवसेनेचे खासदार होते, पण यावेळी पहिल्यांदा किशोर गजभिये यांना मैदानात उतरवलं. तिथून प्रतिनिधित्व मुकुल वासनिकांनी सुद्धा केलं होतं आणि PV Narasimha Rao दीर्घकाळ तिथले खासदार होते. पण यावेळी सुद्धा हा जो फॅक्टर आहे अँटी मोदी, यावेळी अनेक असे लोक होते की जे त्या पक्षाचे मतदार नव्हते, परंतु आपल्याला मोदी नको आहे म्हणून क्रमांक 2चा कोण उमेदवार आहे किंवा मतं खेचून आणणारा आणि मोदींना पराभूत करणारा, तर तो उमेदवार तिथे निवृत्त IAS अधिकारी किशोर गजभिये ठरले. आता तिथे त्या मतदारसंघात खरं पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीच्या किरण पाटणकर किती मतदान घेतात त्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. रामटेक या मतदारसंघात जर एकूण मतदान जर बघितलं जवळपास 19,21,000 मतदान त्या ठिकाणी आहे.
तो अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ.
हां, तो राखीव मतदारसंघ आहे. आणि या सातही मतदारसंघामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की साधारणतः 56% मतदान झालेलं आहे. मागच्या 2014च्या मोदी लाटेत ज्या पद्धतीने मतदान झालं होतं त्याच्यात 3-4% कमी झालं, परंतु या मतदानाच्या कोणतीही लाट नसताना सर्वच मतदारसंघामध्ये एकूणच मतदानाच्या बाबतीत, प्रचाराच्या बाबतीत आणि बाहेर निघण्याच्या बाबतीत लोकांमध्ये निरुत्साहाचं वातावरण असताना सुद्धा अशा पद्धतीचं मतदान होणं हे नेमकं कोणाच्या पत्त्यावर पडते हे आपल्याला पाहणं खरोखर मजेशीर ठरणार आहे. एक ज्या मतदारसंघाची पुन्हा मोठ्या प्रमाणावर चर्चा होते तो मतदारसंघ आहे वर्धा, गांधी जिल्हा आपण ज्याला म्हणतो, त्या वर्धा मतदारसंघामध्ये सध्या रामदास तडस हे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात यावेळेस दिवंगत प्रभाराव यांच्या कन्या चारुलताराव टोकस यांना उमेदवारी आहे.
तडस
वंचित बहुजन आघाडीचे निवृत्त IAS officer जे आहेत धनराज वंजारी हे मैदानात आहेत आणि त्याच्यासोबतच यावेळेस बहुजन समाज पक्षाने शैलेंद्र अग्रवाल या बऱ्यापैकी धनाढ्य व्यापाऱ्याला उमेदवारी दिलेली आहे आणि बहुजन समाज पार्टीचं त्या मतदारसंघात साधारणतः 50 ते 60 हजार असं प्रत्येक वेळीस मतदान राहिलेलं आहे. त्याच्यामुळे तिथे जर तिरंगी लढत झाली तर नेमका फायदा कोणाला होईल असं काय तुम्हाला काय वाटतं?
तडसांबद्दल थोडी तिथं नाराजी होती यावेळेस.
हां, त्यांचा एक मुद्दा जो स्ट्रिंग ऑपरेशन एका TV चॅनलनी केलं होतं
हां, की मी निवडणुकीसाठी काही 25 कोटी रुपये खर्च करणार वगैरे.
25 आणि मागच्या निवडणुकीत पण 10 कोटी मी खर्च केले,
हो, असं म्हणजे ते सगळं त्यांच्या विरोधात जाणारं होतं ते सगळं आणि त्याचं चांगलं चांगलं निवडणुकीच्या तोंडावर ते व्हायरल झालं आणि त्याचा फटका त्यांना बसेल असं चित्र आहे तिथं एकंदरीत.
ते मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालं. बरोबर आहे. ही अनेक लोकांची सुद्धा याच पद्धतीची मांडणी आहे की यावेळेस TV चॅनलनी जो केलेला हे आहे, त्यांचं भंडाफोड केलेला आहे, याचा नक्कीच रामदास तडसांना त्या ठिकाणी फटका बसू शकतो. भंडारामध्ये भारतीय जनता पक्षाने भंडाऱ्याचे नगराध्यक्ष सुनील मेंढे यांना मैदानात उतरवलं होतं. त्यांच्यासोबतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीनं ती जागा भंडारा ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे यांना मैदानात उतरवलेलं आहे आणि त्याच्यासोबतच वंचित बहुजन आघाडीनं एक अपरिचित असं नाव आहे NK Nanhe म्हणून यांना उमेदवारी दिलेली आहे. आता प्रत्यक्षात तिथे वंचित बहुजन आघाडीचं हे उमेदवार आहेत, हे किती मतदान घेतात यावर बरंच काही अवलंबून आहे. कारण की जेव्हा भंडारा गोंदियाची पोटनिवडणूक झाली होती आणि त्यावेळेस भारिप बहुजन महासंघानं म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळी आदिवासी समाजाचे उमेदवार मडावी
यांना उमेदवारी दिली होती.
यांना उमेदवारी दिली होती. जवळपास 40-45 हजारावर ते पोहोचले होते. पण यावेळी नेमकं या तिथे काय होईल, प्रफुल्ल पटेल यांची जादू चालेल की पुन्हा लोक भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जवळ करतील, अशी जेव्हा आपण माहिती घेतली तेव्हा असं लक्षात आलं की यावेळी मात्र भंडारा आणि गोंदिया मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची पिछेहाट होताना दिसते आहे. तिथे पुन्हा यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना पंचबुद्धे यांचं पारडं जड आहे. एकूण साधारणतः 18,08,000 मतदार एकूण त्या ठिकाणी होते. जवळपास त्यांनी या सगळ्यांनी 52% मतदारांनी आपलं मतदानाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. तर यावेळी तिथे नाना पंचबुद्धे यांचं पारडं आपल्याला जड दिसतंय. एक आदिवासींसाठी राखीव मतदारसंघ जो आहे गडचिरोली, हा गडचिरोली मतदारसंघ साधारणतः गेली 2 टर्म हा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात होता. अशोक नेते त्या ठिकाणाहून भारतीय जनता पक्षाचे खासदार होते. यावेळी काँग्रेसनं त्या मतदारसंघामध्ये डॉक्टर नामदेव उसेंडी हे गडचिरोलीचे माजी आमदार आहेत. मागच्या टर्मला ते निवडून आले होते. अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व आहे, अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. नामदेव उसेंडी आणि त्यांच्यासोबतच वंचित बहुजन आघाडीनं पुन्हा या ठिकाणी एक माजी राज्यमंत्री होते डॉक्टर रमेश गजबे यांना मैदानात उतरवलेलं आहे. आता प्रत्यक्षात तिथे काही अनेक लोक म्हणतात की तिथे तिहेरी फाईट होईल आणि या तिहेरी फाईटचा फायदा हा सुद्धा काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी यांना होईल. 15,80,000 मतदार तिथे आहेत. जवळपास 51%, 61% या गडचिरोली मतदारसंघामध्ये वोटिंग झालेलं आहे. या एकूण मतदारापैकी 61% मतदारांनी आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलेलं आहे. याही ठिकाणी आपल्याला परंपरेप्रमाणे डॉक्टर नामदेव उसेंडी यांना फायदा झाल्याचं सध्या तरी पूर्वानुमान लोकांनी काढलेलं आहे.
भंडारा आणि गडचिरोली हे दोन्ही मतदारसंघ आदिवासी बहुल आहेत आणि विदर्भातल्या ज्या 7 मतदारसंघातली निवडणूक झाली तिथल्या पर्सेंटेजच्या तुलनेत या दोन्ही मतदारसंघात जे मतदानाचं पर्सेंटेज आहे ते जास्त आहे.
बरोबर बरोबर आहे. आता ते जास्त मतदानाचा फायदा नेमका कोणाला होईल?
म्हणजे कोणाला होतो याच्यावर तिथलं गणित अवलंबून आहे.
हां, बरोबर आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघातून केंद्रात हंसराज अहिर राज्यमंत्री आहेत, चंद्रपूर हा मतदारसंघ. चंद्रपूर या मतदारसंघामध्ये हंसराज अहिर आहेतच, पण काँग्रेसनं यावेळी ऐन वेळेपर्यंत जो उमेदवारीचा गोंधळ झाला होता, इथे इतराला उमेदवारी दिली ऐन वेळेवर, मग काही भानगडी झाल्या.
उमेदवार
अगदी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण असतील, त्यांची मध्येच एक क्लिप व्हायरल झाली की मी सुद्धा, माझं कोणी ऐकत नाही, मी सुद्धा राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे. अशा वेळी विजय वडेट्टीवार हे त्या चंद्रपूर आणि त्या परिसरातले काँग्रेसचे वजनदार नेते आहेत, आमदार आहेत. त्यांनी शिवसेनेतून आमदार फोडून भद्रावतीचा आमदार बाळू धानोरकर यांना फोडून काँग्रेसमध्ये आणलं आणि त्यांना तिकीट दिलं. त्यामुळे आणि यावेळी काँग्रेसनं सुधाकर एक महत्त्वाची भूमिका बजावली की प्रामुख्यानं बहुसंख्य समाजाच्या सगळ्या सगळ्या उमेदवारांना प्रामुख्यानं पूर्व विदर्भामध्ये मैदानात उतरवलेलं आहे. कुणबी बहुल काही मतदारसंघ आहेत आणि त्यातून जाणीवपूर्वक हा खेळ केलेला आहे.
हो,
त्याच्यामुळे बाळू धानोरकरांना या सगळ्याचा उत्तम फायदा मिळताना आपल्याला दिसतोय. 19,08,000 मतदार त्या ठिकाणी एकूण आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास 54% मतदारांनी या ठिकाणी मतदानाचं कर्तव्य बजावलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा शिक्षित चेहरा या ठिकाणी ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु या सगळ्या सत्तेच्या या गणितामध्ये कुणबी समाज आणि एकूणच सगळं मोदीच्या विरोधातलं अंडरकरंट जो यावेळेस आपल्याला दिसला फार मोठ्या प्रमाणात होतं, कारण की मतदार जो आहे तो बोलून दाखवत नाही, उगाच कशाला कोणाशी शत्रुत्व घ्यायचं, शेवटी त्या त्या परिसरात माणसं काम करत असतात. म्हणून एक अंडरकरंट जो मोदींच्या विरोधात आणि भाजपाच्या विरोधात चालत होता त्याचा फायदा आपल्याला चंद्रपुरामध्ये बाळू धानोरकर यांना होताना दिसतोय. आपल्या जवळचा जो मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम मतदारसंघ, या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये भावना गवळी वाशिम मतदारसंघातून 2 टर्म आणि 2 मतदारसंघाचा एकत्र झाल्यानंतर यवतमाळमधून 2 टर्म, अशा 4 टर्मच्या त्या खासदार आहेत.
यवतमाळ वाशिम.
आणि यावेळी काँग्रेसनं पुन्हा तिथे कुणबी बहुल कार्ड खेळलं, माणिकराव ठाकरेंना तिथे उमेदवारी दिली आणि जिथे जिथे उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत कुणबी बहुल मतदारसंघात, त्या सगळ्यांचं एक पायात पाय गुंतलेले आहेत. म्हणजे चंद्रपूर मतदारसंघातला आर्णी वगैरे हा यवतमाळ जिल्ह्यात येतो, वर्ध्यातला एखादा असे असे काही आहेत, म्हणजे नागपुरातले या वेगळ्या जिल्ह्यात एक एक मतदारसंघ जातो. हे सगळं पाहता या सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांचा जातीय एकत्रीकरणाचा फायदा या सगळ्या मतदारसंघामध्ये होतो. तोच फायदा इथे माणिकराव ठाकरेंना होताना दिसतो आहे. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीनं प्रवीण पवार, प्राध्यापक प्रवीण पवार या बंजारा समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. 19,14,000 एकूण मतदार असणाऱ्या या मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची लढत आहे. परंतु रिपोर्ट असे सांगतात, शेवटच्या दिवशी जेव्हा काल मतदान झालं आणि त्याच्यानंतर काही लोकांशी आपलं बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की यावेळी आम्ही माणिकराव ठाकरे किंवा काँग्रेसला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक तुमच्या लक्षात आलं असेल की मतदानाची वेळ यावेळी सकाळी 7 ते सायंकाळी 6 होती सगळ्या मतदारसंघामध्ये.
हो,
पण चंद्रपूर मधील जे मतदारसंघ आहे, चंद्रपूर मतदारसंघातला आमगाव, आरमोरी, अहेरी आणि भंडारा जिल्ह्यातला अर्जुनी मोरगाव या मतदारसंघामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत फक्त वेळ ठेवली होती, कारण की हे नक्षलाईट अतिसंवेदनशील मतदारसंघ आहेत.
नक्षल हो
संध्याकाळी काय दुपारी 3 नंतर तिथे गडबड होऊ शकेल याची शक्यता नसल्यामुळे या सगळ्या मतदारसंघामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत मतदानाची वेळ ठेवली होती. यवतमाळ या मतदारसंघामध्ये सुद्धा या सगळ्या एकूणच लोकांची नाराजी, शेतकरी आत्महत्यांच्या दृष्टीनं यवतमाळ हा जिल्हा अतिसंवेदनशील म्हणून समजला जातो. सर्वाधिक आत्महत्या या जिल्ह्यामध्ये झाली. बच्चू कडूंनी प्रहारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या विधवेला सुद्धा या ठिकाणी मैदानात उतरवलं होतं.
उतरवलं होतं,
वैशाली सुधाकर येडे ह्या त्यांच्या प्रहारच्या उमेदवार होत्या आणि बच्चू कडूंनी पूर्ण आपला वेळ या यवतमाळ मतदारसंघामध्ये दिल्यामुळे बऱ्यापैकी मतदान जर वैशाली येडे घेऊ शकल्या तर आता ते नेमकं ते काँग्रेस राष्ट्रवादीचं पण मतदान खेचू शकतील, भाजप शिवसेनेचं पण मतदान खेचू शकतील. त्या किती मतांवर जातात, वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण पवार हे आपला गठ्ठा कसा सुरक्षित करतात, या सगळ्या गोष्टींवर त्या मतदारसंघाचा निकाल अर्थात अवलंबून आहे. या सातही मतदारसंघामध्ये सुरुवातीचा ट्रेंड म्हणजे मतदान झाल्यानंतर जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते आहे आणि अनेक लोक त्या संदर्भात बोलत आहेत, त्या सगळ्या लोकांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की यावेळी मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्ष आणि मोदींच्या विरोधातला अंडरकरंट जो लोकांच्या मध्ये होता त्याचं प्रतिबिंब मतदानामध्ये उमटलेलं आहे. त्याच्यामुळे या सातही मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीला अच्छे दिन येण्याची शक्यता आहे. आता येणाऱ्या 18 तारखेला 3 मतदारसंघ या परिसरातले अकोला, बुलढाणा आणि अमरावती या मतदारसंघाचं प्रत्यक्ष मतदान 14 तारखेला होत आहे. आणि या 7 मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ट्रेंड चालला, ज्या पद्धतीनं लोकांचा अंडरकरंट चालला, त्याचं प्रतिबिंब अर्थात या तीनही मतदारसंघावर उमटेल आणि नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय होईल. आता हे तीन जे मतदारसंघ राहिले, अकोला, बुलढाणा आणि अमरावती, ज्याचं 18 तारखेला मतदान आहे, तुम्हाला काय वाटते या तीन मतदारसंघासंदर्भात?
या 7 मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी पाहता खरं म्हणजे जिल्हा प्रशासनानं आणि जे जे राजकीय पक्षांचे उमेदवार आहेत त्यांनी मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्याकडे प्रामुख्याने लक्ष देण्याची गरज आहे.
बरोबर.
आता मतदानाची टक्केवारी कमी झाल्यानं तोटा कोणाला होतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे निश्चितच या आपल्या 3 मतदारसंघांमध्ये भाजपकडून हा टक्का कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न होतील. अकोल्यात तर गेल्या वेळीप्रमाणेच तिरंगी लढत आहे. बुलढाण्यामध्ये सरळ सरळ प्रतापराव जाधव आणि राजेंद्र शिंगणे यांच्यामध्ये सरळ लढत आहे आणि अमरावतीमध्ये सुद्धा विद्यमान खासदार आनंदराव अडसूळ आणि नवनीत राणा कौर यांच्यामध्ये सरळ लढत आहे. पण या तिन्ही ठिकाणी म्हणजे अकोल्यात तर तिरंगी आहे, पण अमरावती आणि बुलढाण्यातसुद्धा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. बुलढाण्यामध्ये आमदार बळीराम सिरस्कार आहेत, तर अमरावतीमध्ये <clears throat> गुणवंत देवपारे आहेत. आता ते त्या ठिकाणी किती मतं घेतात याच्यावर त्या ठिकाणचं चित्र एकंदरीत अवलंबून राहणार आहे.
आता हे तीन जे लोकसभेचे मतदारसंघ राहिलेले आहेत की ज्याचं मतदान 18 तारखेला होणार आहे, साधारणतः या तीन मतदारसंघापैकी एक जो चर्चित मतदारसंघ आहे अमरावतीचा मतदारसंघ, की जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या चिन्हावर लढत नाही आहे.
हां,
स्वाभिमानी पक्ष म्हणून त्यांचा जो आमदार रवी राणांचा पक्ष आहे ते त्यांच्या चिन्हावर तिथे निवडणूक लढत आहेत.
पक्ष आहे,
आणि या मतदारसंघामध्ये अनेक लोकांशी जेव्हा आपण बोललो तेव्हा असं लक्षात येतं की रवी राणांचा जो स्वभाव पाहता हा स्वभाव काही एका विशिष्ट विचारधारेला धरून ठेवणारा स्वभाव नाही. स्वतः बिल्डर माणूस आहे, चलबिचल माणूस आहे. त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे नेते रवी राणांवर विश्वास ठेवायला तयार नाहीत असं अनेकांचं म्हणणं आहे.
तयार नाही.
कारण काँग्रेसचं एक हेवीवेट नेते आहेत अमरावतीला विलास इंगोले, राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते आहेत संजय खोडके की ज्यांच्या पत्नी बडनेऱ्याच्या आमदार होत्या, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत राजू महल्ले.
हो हो हो,
या तीनही व्यक्ती सध्या प्रचारात नवनीत राणांच्या सोबत नाही आहेत.
नाही आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की या नवनीत राणांना उमेदवारी देताना पक्षांनी पाठिंबा न देता पंजा चिन्हावर किंवा घड्याळाच्या चिन्हावर उभं ठेवायला पाहिजे होतं, तिथे उमेदवारी द्यायला पाहिजे होती, तेव्हा ते नंतरची 5 वर्ष हा विश्वासार्हतेचा प्रश्न आहे.
हो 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 हो
कारण मागच्या वेळी काहीतरी यांनी सहकार्य केलं आणि रवी राणा सतत 5 वर्ष मुख्यमंत्र्यासोबत आढळले, त्यामुळे असं एक वातावरण आहे.
हो हो.
पण एवढं वातावरण असताना सुद्धा लोकांचा कल मात्र आजच्या घडीला हा नवनीत राणांसोबत आहे. मागच्या मोदींच्या प्रचंड लाटेतसुद्धा 3.5 लाखापर्यंत मतं घेण्यापर्यंत मजल या उमेदवारांनी मारली होती. त्यामुळे यावेळी त्यांचा सहज विजय होईल असं वाटते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये आपले एक प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की प्रतापराव जाधव ज्या विधानसभेतून आतापर्यंत आले आहेत, मेहकर विधानसभेतून, 2 महिन्यापूर्वी जेव्हा मेहकरच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली तेव्हा तिथे काँग्रेसचा नगराध्यक्ष आज आलेला आहे.
नगराध्यक्षपदाची. हो हो हो
आणि मागच्या निवडणुकीत सुद्धा मेहकर विधानसभा मतदारसंघातून प्रतापराव जाधवांना लीड नव्हता. त्यामुळे जे वातावरण आहे आणि दुसरी बाब अशी की घाटाखाली साधारणतः हे डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि प्रतापराव जाधव हे एकमेकाचे नातेवाईक तर आहेतच, परंतु घाटावर आणि घाटाखाली यावेळी मोठ्या प्रमाणावर डॉक्टर राजेंद्र शिंगणेंच्या पाठीशी त्यांना त्यांची सहानुभूतीची लाट आहे असं एक वातावरण दिसतं.
हो.
कारण की मागच्या 2009मध्ये जेव्हा प्रतापराव आणि हे एकामेकाच्या समोर होते तेव्हा 26-27 हजारांना डॉक्टर राजेंद्र शिंगणेंचा पराभव झाला होता आणि मधल्या काळात त्यांनी विधानसभासुद्धा लढली नव्हती.
पराभव झाला होता. लढली नाही.
आणि सहकारामध्ये प्रामुख्यानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही सगळी विरोधक पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून एक आहेत. डॉक्टर संजय कुटे असतील, आमदार आकाश फुंडकर असतील, हे सगळे सहकारात त्यांच्यासोबत आहे.
फुंडकर. हो
बुलढाणा जिल्हा परिषदेचा भाजपचा अध्यक्ष हा शिंगणेंच्या मदतीनं कुठेतरी तिथे बसतो.
हो हो हो.
त्याच्यामुळे सहकारामध्ये प्रचंड मिलीभगत आहे. आणि यावेळी डॉक्टर राजेंद्र शिंगणेंच्या सोबत लोकांची सहानुभूती असल्यामुळे डॉक्टर संजय कुटे आणि आकाश फुंडकर हे जर आपल्या सहकाराच्या मैत्रीला जागले, मला वाटते मोठ्या प्रमाणावर मताधिक्य घेऊन डॉक्टर राजेंद्र शिंगणे विजयी होतील असं एकंदरीत वातावरण आहे.
राजेंद्र शिंगणे विजय. हो.
साधारणतः या 7 मतदारसंघामध्ये जे मतदान झालं त्याचे कल आपल्याजवळ आलेले आहेत आणि येणाऱ्या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये काय साधारणतः वातावरण राहील. शेवटी हा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ हा भौगोलिकदृष्ट्या जरी भाग असला तरी आपण सगळी एकामेकाच्या इतकी जवळ असणारी माणसं आहोत की प्रत्येकाचं प्रतिबिंब, त्याच्या क्रिया प्रतिक्रिया त्या उमटत राहतात. आणि त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं 7 मतदारसंघामध्ये लोकांचा कल दिसला तोच कल या येणाऱ्या 3 निवडणुकांमध्ये सुद्धा या प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सुद्धा उमटेल अशी आपण अपेक्षा करूया आणि यासोबतच इथं थांबूया. नमस्कार.
धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. मी सध्या बसलेली आहे LOKJAGAR NEWS यांच्या स्टुडिओमध्ये. सध्याच्या चालू असलेल्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये जर तुम्हाला विश्वसनीय बातम्या हव्या असतील किंवा सोपी भाषेमधल्या सगळ्या सत्य बातम्या हव्या असतील तर LOKJAGAR NEWS हे सगळ्यात उत्तम चॅनल.
आताच्या इलेक्शनमध्ये चालू असणाऱ्या सगळ्या घडामोडी, पॉलिटिकल ॲनालिसिस असो किंवा कोण उभं आहे, कोण चर्चेत आहे, हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आमच्यासोबत पाहत रहा LOKJAGAR NEWS.